नमस्कार. आज आपण एका अशा संतांबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतलं की मनात भक्ती आणि संघर्ष दोन्ही भावना दाटून येतात. संत चोखामेळा.
हो, त्यांची विठ्ठलावरची श्रद्धा आणि त्याचवेळी त्यांना सामोरं जावं लागलेलं ते सामाजिक वास्तव.
हो, ते तीव्र वास्तव. आज आपण त्यांच्या आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या घटनांवर आणि त्यांच्या त्या अतूट भक्तीवर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. आपल्याकडे एक यूट्यूब व्हिडिओ आहे, त्यात हे काही प्रसंग म्हणजे नाट्यमय रूपात दाखवले आहेत.
अच्छा.
तर त्या स्रोताच्या आधारे आपण त्यांच्या श्रद्धेची ताकद आणि तो जो जातीय भेदभावाचा संघर्ष होता त्याचा जरा मागोवा घेऊ.
म्हणजे यातून काय महत्वाचे मुद्दे आपल्याला मिळतात ते पाहूया.
बरोबर.
सुरुवात तर खूप छान आहे. म्हणजे स्वतःच्या शेतातले चांगले आंबे ते पण विठ्ठलासाठी बाजूला काढून पंढरपूरला पाठवणं.
अगदी. यात त्यांची ती निसीम श्रद्धा दिसते बघा, स्वतः आधी देवाचा विचार.
आणि देवाला पण सर्वोत्तमच द्यायचं ही भावना.
आणि मग पुढे ह्याच भक्तीचं फळ कसं मिळतं ते पण दिसतं पंढरपूरला जाताना ते.
हो, ती आंब्याची गोष्ट.
हो, वाटेत तो भुकेलेला ब्राह्मण भेटतो, जो खरं तर बरोबर.
स्वतः विठ्ठलच असतो.
आणि चोखामेळा त्याला दयेपोटी एक आंबा देतात. म्हणजे इथे फक्त भक्ती नाही, तर त्यांची ती भूतदया पण दिसते.
आणि त्याच आंब्याच्या बदल्यात त्यांना पुत्रप्राप्ती होते, चोखोबा. म्हणजे एका साध्या दानाचं फळ थेट विठ्ठलाचा आशीर्वाद म्हणून मिळालं.
हो, पण मग लगेच दुसरी बाजू समोर येते.
ती?
जातीय वास्तवाची. महार म्हणून जन्माला आल्याचं दुःख ते खूप म्हणजे तीव्रपणे मांडतात.
हो, ती दावकीची घाण काढणं, मेलेली जनावरं ओढणं, किती अपमान.
आणि तो सामाजिक बहिष्कार. त्यांच्या अभंगात हे बघा, ही नाही आती माझी देवा किंवा मज दूर दूर हो म्हणती, ती वेदना अक्षरशः काळजाला भिडते.
पिढ्यानपिढ्या हेच भोग वाट्याला आलेत, हे कधी संपणारच नाही असं त्यांना वाटत असावं.
अगदी. त्यांची पत्नी सोयराबाई त्या जरा आशेचा सूर लावतात, पण चोखामेळ्यांच्या बोलण्यात ती वेदना जाणवतेच. ती काय म्हणतात त्याला,
विरोधाभास आहे ना, एका बाजूला देवाशी इतकं जवळचं नातं आणि दुसरीकडे समाजात एवढ्या टोकाचा तिरस्कार.
आणि इथे मग संत नामदेव महाराजांची भेट त्यांच्यासाठी खूप महत्वाची ठरते.
अच्छा.
नामदेव महाराज त्यांना फक्त आधार देत नाही, तर नामस्मरणाचा मार्ग दाखवतात.
हां.
म्हणजे त्यांना एक आधार मिळाला, दुःख विसरून परमार्थात रमण्याचं एक साधन मिळालं.
बरोबर.
आणि मग ते स्वतः अभंग रचायला लागतात, त्यांना एक नवी ऊर्जा मिळते जणू.
उस डोंगा परिरस नोहे डोंगा, काय सुरेख अभंगया. म्हणजे बाह्य रूपापेक्षा आतला भाव महत्वाचा.
अगदी. नामस्मरणाने त्यांना नवी दृष्टी मिळाली. पण समाजाचा दृष्टिकोन तो बदलला का?
नाही. आणि ते पंढरपूरच्या मंदिरात गेल्यावर कळतं.
हो, दर्शनाला आत जायचा प्रयत्न करतात तर जातीमुळे अडवतात.
आणि नुसता अडवत नाहीत, मारहाण करतात.
हो, इथे त्यांचा मुलगा कर्ममेळा, त्याचा संताप स्वाभाविक आहे. तो विचारतो की इतकी भक्ती करून देव का नाही धावून येत?
पण चोखामेळा यांची श्रद्धा ढळत नाही अजिबात.
नाही, ते म्हणतात पांडुरंग हृदयात आहे, देवळातच भेटायला हवं असं नाही.
आणि मग तो चमत्कार घडतो, त्यांना थेट गाभाऱ्यात विठ्ठलाचं दर्शन होतं.
हम्म.
आणि देव स्वतःच्या गळ्यातली वैजयंती माळ त्यांच्या गळ्यात घालतो.
हे तर अविश्वसनीय आहे.
अविश्वसनीय आणि धोकादायक सुद्धा, कारण याच अनुभवामुळे त्यांच्यावर संकट येतं.
म्हणजे?
पुजारी म्हणतात, यांनी माळ चोरली.
काय? म्हणजे ज्या देवानी स्वीकारलं त्याच्याच पुजाऱ्यांनी चोर ठरवलं.
हो, हा त्या काळातल्या दांभिकतेवरचा मोठा प्रश्न आहे.
आणि शिक्षा पण किती अमानुष. बैलांना झुंपून फरफटत न्यायचं.
पण इथे परत दैवी हस्तक्षेप होतो.
बैल हलत नाहीत.
बरोबर, बैल जागचे हलत नाहीत. आणि हा चमत्कार बघून मग लोकांना, पुजाऱ्यांना कळतं की चोखामेळा चोर नाही, खरा भक्त आहे.
म्हणजे शेवटी त्यांची निर्दोषता सिद्ध होते.
हो, त्यांना भक्त म्हणून स्वीकारलं जातं आणि मग ते कुटुंबासोबत पंढरपुरातच राहण्याचा निर्णय घेतात.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? संत चोखामेळ्यांची कथा म्हणजे जातीय भेदभावासारख्या भिंती ओलांडून जाणाऱ्या खऱ्याखुऱ्या भक्तीचं एक जबरदस्त उदाहरण आहे.
अगदी. त्यांची निष्ठा, तो पांडुरंगावरचा अतूट विश्वास, हेच त्यांचं सामर्थ्य. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. म्हणजे ह्या कथेत आपण पाहिलं की सामाजिक व्यवस्था अन्याय करते तेव्हा दैवी शक्ती भक्ताच्या बाजूने उभी राहते.
हो.
पण मग अशा कथांमधून, म्हणजे व्यक्तिगत श्रद्धा आणि सामाजिक अन्याय यांच्या संघर्षात आपण व्यवस्थेशी लढण्याऐवजी फक्त दैवी मदतीवर अवलंबून राहायला तर शिकत नाही ना? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.